I T Marathi चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की आज आपण काय करणार आहे. आजचं थंबनेल मित्रांनो, Linux Metadata Retrieve कसा करायचा ते आज आपण पाहणार आहे. पण त्याआधी तुम्हाला प्रश्न पडला असेल की Metadata म्हणजेच काय. मित्रांनो, ही छोटी लॅब होणार आहे, पण तुम्हाला Metadata म्हणजे काय हे पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे. कारण का इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला जस्ट छोटे प्रश्न विचारले जातील, असं काय ह्याच्या वर्षी काय मोठं क्वेश्चन नाही विचारणार, पण आपले छोटे छोटे तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन समजली पाहिजे. Metadata म्हणजे काय आहे, तो कसा रिट्रीव्ह करायचा, त्याचा उपयोग काय आहे, हे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी समजल्या पाहिजे. त्याच्यासाठी ही छोटीच लॅब होणार आहे. मित्रांनो, Metadata म्हणजे आपण एक एक उदाहरण घेऊ. Metadata म्हणजे काय, जसं की आपण एक फोटो काढतो, ठीक आहे, आपण एक फोटो काढतो, तो फोटो काढल्यानंतर आपण तो फोटो आपल्यासाठी काय, तो आपला डेटा आहे किंवा आपण हा फोटो कधी काढला होता, कुठे काढला होता, ठीक आहे. आपल्यासाठी तो एक फोटो म्हणजे आपल्यासाठी एक डेटा आहे. पण त्या फोनसाठी, आपल्या फोनमधला जो फोटो आहे, त्या फोनमधला जो फोटो आहे त्याच्यासाठी त्याचा तो डेटा झाला, समजलं? म्हणजे की तो फोटो आहे, त्या फोटोचं रिझोल्युशन काय आहे, तो कोणत्या फॉर्मॅटमध्ये, जेपीजी फॉर्मॅटमध्ये, पीएनजी फॉर्मॅटमध्ये, त्याचं रिझोल्युशन काय आहे, त्याची डेट काय आहे, तो म्हणजे त्याचा टायमिंग काय आहे, ठीक आहे. म्हणजे तो त्या फोनसाठी त्याचा तो डेटा झाला, म्हणजे त्यालाच म्हणू शकतो आपण Metadata. तसे आपल्या याच्यामध्ये Linux मध्ये आपल्या सिस्टमची इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशन म्हणजे एक डेटाबेस, थोडक्यात Metadata. Linux मध्ये आपल्या सिस्टमचा डेटा वगैरे चेक करायचा असेल तर त्यालाच आपण Metadata म्हणू शकतो. पण तो कसा रिट्रीव्ह करायचा ते आज आपण पाहणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण Metadata Retrieve कसा करायचा ते आज आपण पाहणार आहे. आपण टाइम वेस्ट नाही करता व्हिडिओ डायरेक्ट सुरू करूया.
पहिल्यांदा आपण ए डब्ल्यू एसला लॉग इन करून घेऊया. ठीक आहे, तुम्ही लॉग इन केलं नसेल तर लॉग इन करून घ्या. तर आता मी मुंबई रिजनमध्ये एक सर्व्हर क्रिएट करतो. ठीक आहे, ई सी टू सर्व्हर, he service तर तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, ई सी टू सर्च करायचं. तर ई सी टूमध्ये आपण गेलो ना, त्याच्यानंतर आपल्याला स्क्रोल करून खाली यायचं आहे. ठीक आहे, तर स्क्रोल केल्यानंतर लॉन्च इन्स्टन्स करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, आपण एक सर्व्हरला नाव देऊया पहिल्यांदा. मी आता नाव देतो Linux मशीन. त्यानंतर स्क्रोल करून खाली आल्यानंतर आपल्याला A W S Linux machine मी इथं घेत आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला जे सिलेक्ट करणार आहे आपण ॲमेझॉन Linux मशीन, ठीक आहे, ती आपण सिलेक्ट करतोय आपण. आणि ह्याच्यामध्ये ते इन्स्टन्स टाईप I D जो आहे तुम्ही टी टू किंवा टी थ्री घ्या, टी टू किंवा टी थ्री घ्या मायक्रो, तर फक्त राईट साईडला फ्री इलिजिबल असलं पाहिजे. ठीक आहे, आणि आपण आता एक की पेअर पहिल्यांदा क्रिएट करतो मी.
मायकी, ठीक आहे, जाऊ द्या, स्पेलिंग चुकलं आहे पण ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर मी पी पी के सिलेक्ट करतो, पी पी आणि क्रिएट करतो आहे. ठीक आहे, आता की सर्व्हरसाठी आपण एक की क्रिएट केलेली आहे. त्याच्यानंतर नेटवर्क सेटिंगमध्ये आपल्याला काही करायची गरज नाही आहे, नेटवर्क आहे तसं ठेवायचं आहे. सबनेट फक्त ऑटो असाइन I P एनेबलच असलं पाहिजे, ते एकदा चेक करून घ्या. त्याच्यानंतर आपण जो खाली जो ग्रुप क्रिएट करणार आहे, ठीक आहे, आपल्या त्यामध्ये जे पोर्ट्स जे आहेत, जे एस एस एच आणि एच टी टी पी S आणि एच टी टी पी यावर क्लिक करून घ्या आपण. ठीक आहे, त्यानंतर स्क्रोल करून आणि आता सध्या सध्याच आपण जे सर्व्हर क्रिएट करणार आहे ते ठीक आहे, आठ जी बी रॅ आठ जी बीची आपल्या सध्यासाठी आठ जी बीचं स्टोरेज पण खूप आहे. ठीक आहे, आपण त्यामध्ये काही चेंजेस वगैरे काय करणार नाही आहे. आणि इन्स्टन्स टाईप म्हणजे एकच सर्व्हर आपण क्रिएट करणार आहे, त्यामुळे एकच ठेवणार आहे आणि आपल्याला लॉन्च करायचं आहे. ठीक आहे, इन्स्टन्सवर क्लिक करतो, एकदा मी चेक करतो. तर तुम्ही पाहू शकता Linux मशीन माझं ए डब्ल्यू एसचं ते आता क्रिएट म्हणजे बनलेलं आहे. आता सर्व्हर आता चालू व्हायसाठी थोडासा वेळ लागेल, त्याच्यासाठी आपल्याला जे दोन सॉफ्टवेअर आहेत, ठीक आहे, पुट्टी हे जे सॉफ्टवेअर आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे तुमच्या लॅपटॉपवर किंवा डेस्कटॉपवर. आणि दुसरं जे आहे पुट्टी जेन म्हणून, पुट्टी जेन हे एक सॉफ्टवेअर तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मी माझ्या लॅपटॉपवर मी आहे ना पुट्टी आणि पुट्टी जेन सॉफ्टवेअर इन्स्टॉल केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, पुट्टी आणि पुट्टी जेन आपण जे की डाउनलोड केले नाही ॲमेझॉनसाठी जे की क्रिएट केलेले आहे ना ते आपल्याला आहे ना पुट्टी जेनमधून आपण ते डिक्रिप्ट करण्याचं शिकवणार आहे तुम्हाला मी. आपण सिस्टम एकदा चालू झालं का एकदा चेक करूया. ठीक आहे, रिफ्रेश करून बघूया सिस्टम चालू झालं का नाही. इन्स्टन्स टाईप रनिंग दाखवत आहे आणि instance types T three micro आणि स्टेटस स्टेटस चेक इनिशियलाइज दाखवत आहे. जोपर्यंत थ्री बाय थ्री येत नाही तोपर्यंत आपल्या सर्व्हरला ॲक्सेस करता येणार नाही. ठीक आहे, आपल्याला वेट करावं लागेल. तुम्ही पाहू शकता आपला सर्व्हर जो आहे त्याचा public I P, private I P तुम्हाला सगळं डिटेल्स दिसत आहे. स्क्रोल करून आला ना तुम्हाला तुमच्या सिस्टमची पूर्ण इन्फॉर्मेशन दिसते. ठीक आहे, आता हे जो पब्लिक I P आहे मी पहिल्यांदा कॉपी करतो. कॉपी केल्यानंतर मी पहिल्यांदा जे सॉफ्टवेअर आहे पुट्टी जेन, ते ओपन करतो आणि पहिल्यांदा लोड करतो, डाउनलोडमध्ये जातो आणि जी की मी पहिल्यांदा डाउनलोड केलेली आहे ती त्यामध्ये ओपन करतो पहिल्यांदा आणि त्यानंतर सेव्ह प्रायव्हेट की. ठीक आहे, येस करायचं आहे. त्याच्यानंतर मी डाउनलोडमध्ये ती फाईल आहे, ठीक आहे, ती पहिल्यांदा फाईल मी सिलेक्ट करतो. तर फाईल एक नाव देऊया अपडेट की म्हणून. ठीक आहे, आणि सेव्ह करून घ्या. क्लोज करतो मी. आपण काय केलं मित्रांनो, ती की जी की की जी आहे आपण डाउनलोड केलेली होती ती आपण डिक डिक्रिप्ट केलेली आहे. आपण एकदा रिफ्रेश करून बघूया सर्व्हर इनिशियलाइज झालं की नाही झालं, जोपर्यंत आपल्या सर्व्हरला ॲक्सेस करता येईल. तर three by three check pass झालेला आहे, आपण या सर्व्हरला ॲक्सेस करता येईल आता आपल्याला. ठीक आहे, आता पुट्टी म्हणून जे सॉफ्टवेअर आहे हां ते ओपन करूया. इथं पहिल्यांदा आपल्याला I P paste करायचं आहे, पब्लिक I P paste करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर एस एस एचवर क्लिक करायचं आहे, ऑथवर क्लिक करायचं आहे, क्रेडेन्शियलवर क्लिक करायचं आहे आणि इथं प्रायव्हेट की जी आहे ब्राउज करून अपडेट की जी सेकंड नंबर आपण डिक्रिप्ट केलेली की आहे, अपडेट की नाव दिलं होतं बरोबर, ती ओपन करायचं आहे ह्याच्यामध्ये आणि ओपन. ठीक आहे, एस करायचं आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्ही तुमच्या Linux मशीनला ॲक्सेस करू शकता ए डब्ल्यू एसवर. आपण आता या सिस्टमला लॉग इन करायचं आहे, E C two hyphen user. ठीक आहे, त्याच्यानंतर ही जी कमांड्स आहे curl H T T P colon double slash one six nine two five four one six nine two five four slash latest meta minus data. ठीक आहे, हे तुम्ही पूर्ण ज्या कमांड्स आहेत मित्रांनो तुम्हाला पूर्ण दिसतील की आपल्याला या सिस्टमचा काही चेक करायचं असेल, जसं की मला ह्या सिस्टमचं होस्ट होस्ट नेम चेक करायचं आहे, तर फक्त तुम्हाला जी command as it is type करायची आणि होस्ट नेम टाईप करायचे आहे, तुम्हाला सिस्टमचा पूर्ण host name south one compute internal पूर्ण दिसेल मित्रांनो. ठीक आहे, तशा पद्धतीने तुम्ही जर तुमच्या लॅपटॉपवर डेस्कटॉपवर अप आणि डाऊनची की आहे त्यावर पण तुम्ही चेंज करू शकता आणि फक्त तुम्हाला बॅकएंडचं जे नाव आहे ते तुम्हाला फक्त चेंज करायचं आहे. जसं की आता मला फक्त माझं नेटवर्क चेक करायचं आहे, तर पूर्ण अप कीने डाउनलोड केलं डाऊन केलं आणि लास्टला कमांड टाकलं नेटवर्क, तर इंटरफेस तुम्हाला दिस दिसत आहे. त्याच्यानंतर मी परत लॅपटॉपची अप की डाऊन केली, त्याच्यानंतर पूर्ण कमांड ॲज it is आली. त्याच्यानंतर मला सिस्टमचा इंट हे इन्स्टन्स I D check करायचं आहे, तर तुम्हाला इन्स्टन्स I D आला असेल की माझ्या सर्व्हरचा इन्स्टन्स I D आता काय आहे, तुम्ही पाहू शकता डी एफ सी सिक्स लास्टला डिजिट आहे. ठीक आहे, आपण खरंच पाहूया की माझ्या सिस्टमचा इंटरफेस तोच आहे का, इन्स्टन्स I D तोच आहे का, एकदा चेक करूया. ठीक आहे, आता मी माझ्या ए डब्ल्यू एस सिस्टमच्या तिथं जातो. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता आता चेक केलं तर आहेच मी. ठीक आहे, एकदा चेक करू परत सर्व्हर. त्याच्यानंतर इन्स्टन्स I D, ठीक आहे, डी एफ सी सिक्स तुम्ही पाहू शकता. अशा सिस्टम अशा पद्धतीने तुमच्या सिस्टमला तुम्ही चेक करू शकता की माझ्या सिस्टमचा इन्स्टन्स I D काय आहे. मित्रांनो, ही लॅब तुम्हाला आवडलीच असेल मला असं वाटतंय. पण एकदा सिस्टम वगैरे तुमचा चेक झाला की अशा पद्धतीने तुम्हाला मेटा डेटा सम रिट्रीव्ह करता आला तर खूप छान वाटेल मला. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सिस्टम बंद करायला विसरू नका. सिस्टम बंद करा, स्टॉप करून ठेवा. ठीक आहे. आपण मला वाटतं लॅब वगैरे झाली की बिंदास सिस्टम टर्मिनेट करून ठेवा, जेणेकरून तुमचे त्याचे चार्जेस वगैरे काय लागणार नाही. सिस्टम चालू वगैरे असेल तर चुकून जर तुम्ही विसरून गेलात तर तुमचे ते चार्जेस वगैरे का कट होतील. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.